पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली. या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चला तर मग सुरू करूया आषाढी वारीबद्दलची माहिती. तर माऊली, आपण या व्हिडिओमध्ये वारी, वारकरी म्हणजे काय, वारकरी संप्रदाय म्हणजे काय आणि वारकरी संप्रदाय आपल्याला काय सांगतो हे जाणून घेणार आहोत. वारी म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस वारकरी म्हणतात. वारी आणि वारकरी यांचा मिळून तयार होतो तो वारकरी संप्रदाय. वारकरी आपले कर्तव्य कर्म निष्ठेने करीत असता ते भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये यासाठी गळ्यात तुळशीची माळ घालतात. ह्या माळेच्या जपमाळ म्हणून उपयोगाशिवाय ती गळ्यात घालण्याविना वारकरी होता येत नाही असे वारकरी पंथ सांगतो. स्नान करून भाळी गोपीचंदनाचा टिळा लावावा. नित्यनियमाने हरिपाठ म्हणावा. संतांचे ग्रंथ वाचावेत. देवाच्या मूर्तीचे दर्शन घ्यावे. भजन कीर्तनात सहभाग घ्यावा. पंढरपूरची वारी करावी. तसेच एकादशीचे व्रत करावे. सात्विक आहार, सत्वाचरण करावे. परोपकाराने परमार्थही करावा. जीवनातील बंधनातून, मोहातून हळूहळू बाजूस होऊन पांडुरंगाशी एकरूप व्हावे असा साधा आणि उघड परमार्थ वारकरी संप्रदायाने सांगितला आहे. वारकऱ्यांची महावाक्ये. वारकरी धर्मात कोणत्याही कार्याची सुरुवात करताना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष केला जातो. स्थानपरत्वे या जयघोषात पंढरीनाथ महाराज की जय असा भेद आढळतो. अनेक ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय अशी विविधता आढळते. या जयघोषाला वारकरी महावाक्य किंवा वारकरी महाघोष असेही म्हणतात. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. तेराव्या शतकातही परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, मलप्पा वासकर यासारख्या संतांनी वारीची परंपरा चालवली. संत तुकाराम महाराज यांच्याही कुटुंबात वारीची परंपरा होती. संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात, पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचारधर्म होय. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडले आहे. वारीतून या संप्रदायाची सामाजिकता आणि समाजाभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व कर्तृत्वामुळे हा संप्रदाय जनसामान्यावर प्रभाव गाजवून महाराष्ट्रव्यापी झाला. परंतु संप्रदायाचा आद्य प्रव प्रवर्तक ठरतो भक्त पुंडलिक. भक्त पुंडलिकापासून संप्रदायाच्या इतिहासाला सुरुवात होते. या इतिहासाचे पुढील कालखंडात विभाजन केले जाते. हा काळ म्हणजे ज्ञानदेव पूर्व काळ ते भक्त पुंडलिकाचा काळ, ज्ञानदेव ते नामदेव काळ, दोन भानुदास एकनाथांचा काळ, तुकोबा ते निळोबा यांचा काळ, चार तुकारामोत्तर तीनशे वर्षाचा काळ अशा विविध कालखंडात विभाजन केले जाते. वारीचे दोन प्रकार पडतात. एक आषाढी वारी. सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपापल्या गावातून पंढरपूरला येतात. दोन म्हणजे कार्तिकी वारी. वारकरी आपल्या गावातून दर्शनासाठी पंढरपूर, आळंदी, देहू येथे जातात. तर अशा प्रकारे आपल्याला वारी आणि वारकरी यांच्यामधील फरक किंवा वारकरी संप्रदाय म्हणजे काय हे स्पष्ट करता येईल. चला तर मग भेटूया आता नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.